श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आपले ग्रह, तारे, कुंडली ही लोक म्हणजे एक ज्योतिष हे शास्त्र आहे आणि त्याला आपण कधीही नाकारू शकत नाही. ज्योतिषशास्त्रांमध्ये ग्रह, तारे याला इतकं जास्त महत्व आहे की त्यातला एकही ग्रह किंवा एकही तारा बिघडला तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रॉब्लेम येतात. आणि आपण नेहमी म्हणतो बघा, बसलेली घडी विस्कटली किंवा अचानक हे काय झालं, सगळं आयुष्य नीट चालू होतं, अचानक एवढा बदल का झाला? तर त्याचा कारण असतात की आपले कुठले तरी ग्रह जागा बदलत असतात, कुठले तरी ग्रह नीच राशीवर असतात आणि त्या नीच असतात आणि त्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये उलथापालथ होते. आता आपले काही ग्रह आपल्या शरीराचे काही अवयव दाखवतात. मी तुम्हाला नेहमी सांगते की हा जो उंच पर्वत आहे तो आपला शुक्र ग्रहाचा आहे आणि शुक्र ग्रह आपल्याला काय देतो तर लक्झरी लाईफ देतो. आता लक्झरी लाईफ म्हणजे काय? गाडी, बंगला, पैसा, चांगली नोकरी, चांगला सगळं चांगलं, म्हणजे आपलं सगळं चांगलं व्हावं वाटत असेल तर शुक्र चांगला राहावा यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला या ठिकाणावर फक्त थोडंसं अत्तर लावायचं आहे आणि ते चोळायचं आहे. डाव्या हातावर या भागावर अंगठ्याच्या खाली अत्तर लावायचं आहे आणि चोळायचं आहे. नेहमी म्हणजे थोडासा मसाज करायचा आहे. 24 नंबर तर तिथं लिहायचाच लिहायचा आहे, तो तर तुम्हाला विसरायचाच नाहीये. त्याचप्रमाणे बघा, कधी कधी असं वाटतं की घरात एवढ्या कटकटी का चालू आहेत, नेमकी काय झालंय, घरामध्ये अशांतता का आहे, नोकरीमध्ये एवढी आपल्या उलथापालथ का झाली. आपल्याला कधी कधी काहीच कळत नाही की कशामुळं हे होतंय, नेमकी कशामुळं हे होत आहे, हे कळल्याशिवाय आपण त्याच्यावर उपाय पण करू शकत नाही. अशा वेळेस आपले शुक्र आणि शनी हे ग्रह बिघडलेले असतात आणि हे ग्रह बिघडले तर आयुष्यात कमालीच्या उलथापालथ होतात, त्या चांगल्या नव्हे तर वाईट होतात. आता या सुधारण्यासाठी किंवा कधी कधी बघा आपल्याला कामामध्ये कुठलंही काम करायला जा असं वाटतं मी का करतेय, मी कुणासाठी करतेय, मी का करू, मी का जगू, इतक्यापर्यंत विचार आपले पोचतात आणि आपण आयुष्यामध्ये डिमोटिव्ह होतो. आणि डिमोटिवेट झाल्यानंतर आपल्याला आयुष्यामध्ये असं वाटतं की काहीच करू नये, कुणासाठीच करू नये. एक आपण घरामध्ये राहत असतो, आपल्या मुलांना जेवायला देत असतो, पतीला जेवायला देत असतो, स्वतः आपण थोडंसं कसं तरी खात असतो आणि आपलं आयुष्य घालवत असतो. असा एक एक दिवस आपण घालवत असतो. आता हे थोडं मोटिवेशनल म्हणून तुम्हाला मी सांगते, ह्या उपायातला भाग जरी नसेल तरी महिलांनी ऐका की जेव्हा आता तुम्ही समजा अपेक्षा कराल की पतीनं माझा वाढदिवस लक्षात ठेवावा आणि त्यानं तो ठेवला नाही तर तुम्ही तो अख्खा दिवस दुःखात घालवाल. किंवा पतीनं मला आल्यावर विचारावं की तू दमलीस का, तू कंटाळलीस का, तू सुद्धा घरात खूप काम करतेस, हे जेव्हा तुमचं कौतुक होत नाही तेव्हा सुद्धा तुम्हाला वाईट वाटतं आणि तुम्ही नाराज होता.
ह्या सगळ्या नाराजगी ज्या असतात त्या ग्रह ताऱ्यांवर अत्यंत जास्त अवलंबून असतात आणि आपण जेव्हा आपले ग्रह नाराज होतात तेव्हा आपण प्रत्येक ग्रहावर एक वेगळा उपाय आपल्याला करावा लागतो. आज आता जो उपाय सांगणार आहे हे बघा, तुम्हाला फक्त अंगठा आणि मधलं बोट घ्यायचं आहे आणि ते रोज 5 मिनिटं असं घासायचं आहे. जालिम उपाय म्हटलात तरी चालेल. या अंगाला जेवढे स्पर्श कराल, जेवढे दाबाल, जेवढे बोटे अशी फिरवाल तेवढे तेवढे तुमच्या आयुष्यातले म्हणजे प्रॉब्लेम्स आहेत ते कमी व्हायला मदत होईल. अंगठा आणि मधलं बोट बास इतकंच करायचं आहे. आता हे करताना काय करायचं, देवापुढे बसायचं का? नाही. कुठेही कधीही चालता फिरता बसून कुठेही करू शकता. पिरियड असू दे, सुतक असू दे, कुठला मंत्र म्हणायचा नाहीये, कुठली देवपूजा करायची नाहीये, कुठलं स्तोत्र नाहीये. फक्त शरीराच्या या अंगाला जास्तीत जास्त स्पर्श करायचा आहे आणि हा मेरू पर्वत बास इथं आपलं नशीब दडलेलं असतं. या दोन गोष्टींमध्ये आपलं नशीब दडलेलं असतं आणि जितकं आपण याला स्पर्श करू, तुमच्या मनातल्या पॉझिटिव्ह इच्छा बोला, असं करत करत तुमच्या मनातल्या 5 मिनिटं डोळे मिटून बसा, तेवढंच मेडिटेशन पण होईल आणि ही एक्सरसाइज पण होईल आणि तुमचं मनही शांत होईल. बघा, फक्त असं करायचं आहे, तुम्हाला काहीही करायचं नाही. मी करून दाखवत आहे कारण हा उपाय मी दररोज करते आणि त्याचे मला खूप चांगले रिझल्ट आले आहेत. याच्या आधी पण मी हा व्हिडिओ एकदा केला होता, पण तो वेगळ्या भागावर केला होता, हा वेगळ्या वेगळ्या गोष्टीवर आहे. आणि आता नवीन सबस्क्रायबर पण खूप जोडले गेलेले आहेत, त्यांच्यासाठी हा सगळ्यांसाठी महत्त्वाचा असा उपाय मी तुमच्यासाठी आज घेऊन आले होते. त्याचप्रमाणे मी नेहमी सांगते की या पर्वतावर, शुक्र पर्वतावर 6 आणि 24 नंबर लिहा. 6 अंक हा शुक्राचा अंक आहे आणि शुक्राचा अंक जेव्हा आपण सुधरवतो तेव्हा आपल्या आयुष्यात कशाचीही कमतरता राहत नाही आणि आपल्या आयुष्यामध्ये कल्याणच कल्याण व्हायला सुरुवात होते. बघा, तुम्ही हिरव्या पेननी लिहा, निळ्या पेननी लिहा, तुम्ही लिहा, फक्त लिहा, काळा पेन बिलकुलही वापरू नका. 24 नंबर लिहायचा, तुमच्या मनातल्या इच्छा बोलायच्या आणि तो नंबर जेव्हा जेव्हा फेंट होईल तेव्हा तेव्हा तो डार्क करायचा. बास इतकंच करायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2 ते 3 उपाय सांगितले. अतिशय छोटासा व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी आले होते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.